नमस्कार, माझे नाव अमृता पोपट बनगर. मी तुम्हाला व्हाट्सअप स्टिकर कसे करायचे हे शिकवणार सांगणार आहे. पहिल्यांदा प्ले स्टोअरवर जाऊन स्टिकीफाय स्टोअर हे ॲप डाउनलोड करायचे आणि ओपन करायचे. नंतर तुम्हाला अधिक चिन्ह दिसेल, त्या अधिक चिन्हावर क्लिक करायचे. नंतर नॉर्मल आणि ॲनिमेटेड दिसेल. तुम्हाला जर नॉर्मल करायचे असेल तर तुम्ही नॉर्मल नॉर्मल करू शकाल. तुम्हाला जर ॲनिमेटेड करू शक करायचं असेल तर तुम्ही ॲनिमेटेड करू शकाल. आम्हाला नॉर्मल करायचे म्हणून आम्ही नॉर्मल करतो. पुन्हा तिथे टेक्स्ट स्टिकर येते, त्यावर क्लिक करायचं. सर, मला उद्या सुट्टी पाहिजे. आता ए वर दाबून बदलायचं. नंतर तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर करायचं. नंतर तुम्हाला कुठला रंग द्यायचा ती द्यायचा. नंतर डन वर क्लिक करायचे. नंतर सेव्ह क्लिक करायचे. नंतर सेव्ह स्टिकरला क्लिक करायचे. नंतर ओपन व्हॉट्सअपला क्लिक करायचे.